हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. बघा, मी कुठे आली? वाशीला आली. आणि वाशीला का आली माहिती आहे? तुम्हाला सांगते. पलीकडे जाते मी, कारण मी तर कुणाला ते भेटायचं आहे मला. एक ताई आहे, त्या ताईला भेटण्यासाठी मी वाशीला आले. हे बघा, मी ब्रिज क्रॉस केलाच नाही, सगळीकडे ट्रेन लागलेले आहेत. तर मी त्या ट्रेनमधून, ह्या ट्रेनमधून, ह्या ट्रेनमधून मी ह्या साईडला पोचली. बघा बघा, हे वाशी स्टेशन आहे. एका ताईला भेटायला आली मी. चला, तिला भेटूया आपण, ठीक आहे. तिने मला भेटायला बोलवलं इथं आणि पहिली पण मी तिला भेटलेली त्या ताईला, तर आपण तिला भेटूया, ठीक आहे. एक मिनिट, रस्त्याने खाली जाऊया आपण. चला, इथून खाली जायचं आहे आपल्याला. बघा, ही वाशी स्टेशन बघितलं, केवढं मोठं आहे. त्या ताईला मी तिथं भेटणार आहे. ती ताई तिथं उभा राहिली. बघा, हे वाशी स्टेशन आहे, केवढं मोठं वाशी स्टेशन आहे. आणि त्या विनल ताई तिथं उभा आहेत, दाखवते तुम्हाला. बघा, तिथं आहे ना एक साडीवाली आणि एक मुलगा आहे ना, ते बघा विनल ताई आहेत. तुम्हाला भेटावते, थांबा. पण त्या दाखवायला चेहरा दाखवत नाहीत त्या. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, तुला दाखवू नाही, लाईव्ह नाही, त्यांना आवडत नाही दाखवलेलं, पण खूप चिकने आहेत बघा. बघितलं काय रे, कसं आहेस? मी पहिली त्यांना भेटली होती माहिती आहे. एका चला, ताईची गाडी बघितली केवढी मोठी आहे. वा, एवढी मोठी गाडी आहे. चला, तुम्हाला गाडीमध्ये बसावते चांगलं. चला जा. बघ, बाळाने गाडी पण खोलली माझी एवढी मोठी. बघा, एवढी मोठी गाडी आहे. बघितलं माझ्या बायची यमी यमी गाडी आहे. टगराव टगराव बसली बाबा मी.
APMC चलो हा.
बघा, केवढी मोठी आहे, लई मोठी गाडी आहे ना. बघा, ह्या ताई मला पहिल्या पण भेटल्या होत्या आणि आता त्यांना मी म्हटलं तुम्ही खूप पाताळ झालं, तर काय म्हणतात, मला तुझं टेन्शन आहे. बघा, त्या व्हिडिओ कॉल लावतात. हाय, कसं हाय? हो का, ह्यांच्या ताई मला व्हिडिओ कॉल बघतात. हाय, केम छे, मजा मी छे. ह्यांची पूर्ण फॅमिली मला बघते. आता आम्ही चाललोय तिकडं वाशी मार्केटला चाललोय, ठीक आहे. चला, मी प्रॉफिट मार्केटला आलेले आहे. तिथं आपल्या खजूर बिजूर, अक्रोड बिक्रोड काय घ्यायचंय तर बघूया, ठीक आहे. बघा, केवढं मोठं दुकान आहे ह्यांचं. बघा, वाव. बघा, पाहिजे ते घ्या. यमी यमी एकदम. एक पॅकेट द्या फक्त.
किलो.
व्हिडिओच नाही झाला.
साधा.
यश, हे सकाळचं खाऊ शकतो का नाश्त्याला तू? बघी.
खजूर बकिलो.
बघा, आम्ही तर ड्रायफ्रूट घ्यायला आलतो. मी पण घेतलं भरपूर आणि अंजीर एवढं खाल्लं आम्ही, खूप खाल्लं अंजीर बिंजीर. <laughs> बघा किती मोठं मार्केट आहे, बघितलं? बघ, माझ्या बाईची गाडी ती आहे, ती व्हाईटवाली. भरपूर खाल्लं, भरपूर. चला, बघा माझ्या बाईची गाडी, माहिती आहे, लय मोठीच्या मोठी गाडी आहे. चला, आता मी या ताईने मला सगळं फिरून आणलं मार्केट बिर्केट. आता ह्या बघा ताई, हे बघा वाशी स्टेशन आहे. वाशी पण चालली. आता मी चालली माझ्या घरी. खूप सारं सामान दिलं आहे. मी तुम्हाला घरी गेला दाखवते मी, ठीक आहे. बघा किती सुंदर आहे, बघितलं? मला ताईने मला पॅक एवढी मोठी सामान घेऊन दिलं आहे आणि पॅकिंगच्या थैल्या पण घेऊन दिल्यात मला. ते तुम्हाला दाखवते, घरी गेला दाखवते. आता मी जाणार, यांना सोडा पाय पाय करणार मी. किती गर्दी आहे बघितलं? सामान घेऊन आली बघा. चला, मी घरी आली. खूप थकली बाबा, लय लांबचा प्रवास होता. चला, मी घरी आली. आता तुम्हाला दाखवते मला ताईंनी काय काय दिलं, काय काय नाही ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे. मी गेलती वाशीला, मला म्हणजे हे आणायला सामान आणून गेलती, पण मला एका ताईने फोन केला होता की तुम्हाला भेट म्हणून. तर तुम्हाला दाखवत. चला, मी सामान मला काय काय दिलं ते तुम्हाला दाखवत. चला चला, मी आता पोचली घरी. आता बसल्या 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 पाणी पिली. आता मला ताईने काय काय गिफ्ट दिलं ते तुम्हाला मी दाखवते. मी वाशीला गेली होती. विनल ताई म्हणून आहे, विनल पाटील म्हणून आहे. पहिल्या पण त्या मला भेटल्या होत्या, पण त्या चेहरा दाखवत नाहीत. पण त्यांना मी थोडंसं तुम्हाला दाखवते, ते तुम्ही बघू शकता. ते किती सुंदर बाई आहे आणि किती सुशिक्षित, खूप चांगली आहे. तर त्यांनी मला काय काय गिफ्ट घेऊन दिले माहिती आहे? हे बघा, हे तुमच्यासाठी, म्हणजे मी तुम्हाला जर मसाला विकते ना तुमच्या कोणतं पॅकिंग मसाला, त्या पॅकिंगच्या थैल्या घेऊन दिल्या. अशा मला एक अर्धा किलोच्या थैल्या घेऊन दिल्या आणि हे 1 किलोच्या थैल्या. हे बघा, ह्या 1 किलोच्या थैल्या मला जवळजवळ बिचारीने घेऊन दिलं. तर ह्या बघा, हे पॅकिंगच्या थैल्या, पॅकिंग पण छान करून तुम्हाला देणार मसाला मी. हो का, हे बघा, हे लॉक आहे, लॉक म्हणजे फाटाय नको, काय नको, तुमचा मसाला घरपोच चांगला बसणार. आणि हो का, पॅकिंग पण आपली चांगली आहे. हो का, हे मस्तपैकी पॅकिंग करून देणार तुम्हाला मी. हो का, हे बघा, अशा थैल्या मला त्यांनी दिल्या, 2 किलो घेऊन दिल्या बिचाऱ्यांनी. त्याच्यानंतर मला त्यांनी बघा, वाव, व्हेरी नाईस. हा, वाव, बॅग पण दिली. वाव, बघा, वाव, बॅग पण दिली मस्तपैकी. वाव, किती छान आहे. कशी वापरायची, कशी अशा अशा पाठीमागची आहे. वाव, बघा, बरं आहे. मला शूटिंगला कुठं जायचं म्हणलं ना, हे करायला, शूट करायला जायचं म्हणतो का, किती मस्त आहे का ना पाठीमागची बॅग. वाव, छान आहे, एक नंबर. बघा, खूप छान आहे. वाव, कप्प पण छान आहे तिला. बघा, मस्तपैकी. आता मला कुठे घ्यायची काही गरज नाही, काहीच नाही. वाव, ह्याचा बंद पण आहे बघा, बघितलं? बघा, मस्तपैकी आहे आणि मी असं घेऊन पण जाऊ शकते. हे बघा, कुठे गेली ह्याचा ह्याचा हे मी असं पकडून पण जाऊ शकते आणि हे असं पण जाऊ शकते. म्हणजे हे बघा, छान छान बॅगा दिल्या बघा, मस्त बॅग दिली हो का. बघितलं ना, हे अशी पण जाऊ शकते मी आणि अशी पण जाऊ शकते बघा. ठीक आहे, मस्त आहे. Thank you so much हा ताई. त्याच्यानंतर वाव, अजून काहीतरी गिफ्ट आहे बाबा. बघा, वाव, जीन्स. वाव, बघा, वाव, जीन्स. वाव, किती मस्त जीन्स. बघा बघा, व्हाईट. वाव, बघा, कपडा पण छान आहे. वाव, स्ट्रेचेबल आहे हो का. किती बी मोठी असून द्या, म्या घालणार आणि किती बी असली ना जार तरी मला बसणार. बघा, वाव, मस्त आहे, खूप छान. वाव, किती छान वाटते बघा. बघा, व्हाईटवाली जीन्स भेटली. त्याच्यानंतर हे ब्लूवाली पण जीन्स भेटल्या. पहिल्या पण ताईने मला जीन्स घेऊन दिल्या होत्या. हे बघा बघा, वाव, मस्तपैकी जीन्स. हे बघा, वाव, स्ट्रेचेबल जीन्स. माहिती आहे ना तुम्हाला किती महागाचे असतात ह्या जीन्स. बघा, दोन दोन जीन्स. वाव, आता मला कपड्याची टेन्शनच नाही आता मला भरपूर. आणि आता तुम्हाला बघा किती कितीची महागची बाईक रे, किती महाग महाग आहे माहिती आहे. 900-900 रुपयाची एक एक जीन्स आहे माहिती आहे. बघा, हे 1250 रुपयाची आहे जीन्स, बघितली? कारण व्हाईट चांगला कपडा आहे. हां, ही पण 900 रुपयाचीच आहे. दोन्ही 900-900 रुपयाच्या. बघा किती छान छान आहेत, बघितलं? वा, गोजीरवान बाल बाय आपल्याकडं मांजराची पिलं आहेत ना तिथं. आणि बघा, अजून तुम्हाला सांगते, त्यांनी मी तिथं त्यांनी खूप आग्रह केला होता जेव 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 म्हणून. पण काय झालं माहिती आहे का, मला बाहेर गेल्यानंतर ना जास्त खाल्ल्यानंतर मला त्रास होतो ना पोटाचा. कुठं एखाद्याच्या समोर पादणं बिदणं चांगली गोष्ट नाही ना. आपल्या पण कसं आपण घरात चालतंय कसं, पण जर आपण कोणाकडे जातोय, स्टँडर्ड लोक आहेत, बरोबर आहे का नाही? आणि त्यांच्यासमोर पादणं हे चांगले वाटत नाही ना, बरोबर आहे का नाही? <laughs> म्हणून मी काय केलं, नाही बाय खाल्लं, नको बाय म्हटलं. कारण ते तुम्ही ड्रायफ्रूट लय खाल्लं होतं, सारखं ड्रायफ्रूट तिथं लय खाल्लं होतं आणि मी ज्यूस प्यायल्यानंतर माझं पोट भरलं आणि जास्त खाल्ल्यानंतर मग मला मग गॅस होतो ना, मग मला त्रास होत चालू होतो. मग त्याच्यासाठी मी नाही खाल्लं. पण तरीसुद्धा त्यांनी मला एक ज्यूसचा डबा आणि एक बर्गर घेऊन दिला, तू ट्रेनमध्ये बसून खा म्हणून. कुठल्या ट्रेनमध्ये खायला भेटते, एवढी गर्दी असते ट्रेनमध्ये, माहिती आहे ना तुम्हाला. त्याच्यानंतर बघा, अजून तुम्हाला दाखवते. वाव, बघा ना, हे भांडी दिलेत मला.
सगळ्यात भारी मला मसाल्यासाठी पिशवी. ह्यात मसाला घेऊन जाऊ शकते मी दळायला, पिसायला. बघा किती भारी पिशवी दिली, बघितलंय का? <laughs> आईला याने भांडी दिल्यात मला भांडी. तुम्हाला दाखवते भांडी काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवते. बघा भावांनो, खरं सांगते, खूप लोक मला प्रेम करतात. वाव, बघा भांडी. वाव, ह्याच्यामध्ये मी पीठ मळीन, मी पीठ काय मळीन, पीठ मळीन. बघा हे कराय दिली मला बिचारीने, बघितले का? बघा किती मस्त करा आहे. आयुष्यभर माझ्या जाईन बिचारीचं आठवण माझ्याकडे राहील. आईला सगळ्यात भारी माझी हंडी भारी. पहिलं पण ताईने मला हंडी दिली होती, बघा ना. बघा तिने काय वापरले बिपरले काय नाही, तशी तिच्या घरात होती बिचारीने. म्हणजे स्मिता तू घेऊन जा. तिने मला आधी विचारलं, स्मिता तुला अशी भांडी देऊ का गं? तर म्हटलं हो दे, चालेल मला, असं काही प्रॉब्लेम नाही. तर ती म्हणले तू रेसिपी बनवते, तू छान छान रेसिपी बनवतो, तू त्याच्यामध्ये बिर्याणी बनवली त्या दिवशी ना, तर तू ह्याच्यात पण बिर्याणी बनवू शकते. आणि खरंच हे खूप भांडं भारी आहे बघा की, किती भारी आहे बघा का. बघा विचार करा भावाने, एवढं प्रेमाने तिने दिले मला. त्याच्यानंतर हे मी मसाला बांधते ना गावाला मसाला, त्याच्यासाठी मला पाळी द्या त्यांनी, पाळी. हे बघा मी गावाला ह्याची मला गरज होती, कशाची, ह्याची. बघा का माहिती आहे का तुम्हाला सांगते, मी गावाला घेऊन चालली हे बघा. बघा किती भारी भांडी बघा, बघा बघितलं का? हा बघितलं? आ का दिली माहिती आहे का बिचारीने मला एवढी भांडी? हे भांडी मला मसाला बनवते गावाला मसाला, एकामध्ये धन, खोबरं, हलकूट. हे बघा एवढी भांडी दिली. अरे कोण देतं का रस सांगा? सकत देतंय का सांगा? देतंय कोण? सकत देतंय का सांगा? हे बघा बघा नवी कोर भांडी आहेत, नवी कोर बघा बघा बघा. हा बघा, हे बघा, हे बघा, बघितलं भावानो, भावानो बहिणीनो? हे बघा, हे बघा, बघा कोण लागलं रे कोणासाठी द्यायला, पण बघा माझे चाहनेवाले मला एवढं मनापासून प्रेम करतात. Thank you so much. आणि तुम्हाला सांगते अजून मला काय घेऊन दिलं ते पण तुम्ही बघा, शेवटपर्यंत बघा. हे तर तुम्ही म्हणसाल की जुनी भांडी दिली, जुनी बिनी काहीच नाही, ती पण माझ्या बहिणीसारखीच आहे. आणि तिने एवढी मला प्रेमाने भांडी दिल्यात. आपलं सकत देतं का रं? अरे आपल्याकडे एवढीशी वाटी द्यायची म्हणे ना कुणाला, एवढीशी वाटी 10 वेळा आपल्या घरची लोकं म्हणतात अरे माझी वाटी दे ना, माझी वाटी दे ना, बरोबर आहे का? तुम्ही माझं ऐका, तुम्ही म्हणसाल की आता ती मला तिने बोलूनही भांडी दिल्यात, बरोबर आहे का नाही? आता नवी घ्यायचं म्हणलं तर त्याला पैसे लागतात. मग ती काय बोलली, ताई स्मिता माझ्याकडे काय काय भांडी आहेत, तुला पाहिजे असतं तर तू घेऊन जा माझ्याकडचं. तर म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि का आता का ना आता उदाहरण तुम्हाला सांगते, आपण जर कोणाला बाजूवाल्याला सुद्धा एवढीशा वाटीमध्ये आपण काय दिलं तर ती 10 वेळा आपल्या वाटी मागते, मागते का नाही? सक्कं सुद्धा आपल्या 10 वेळा मागतं. मग एवढे भांडे दिले बिचारीने मला, एवढं खाणं पिणं, अजून मला एवढं सामान घेऊन दिलं यशसाठी. तुम्हाला दाखवते हो का. हे बघा, ह्याला काय म्हणतात? हे ड्रायफ्रूट म्हणतात. ह्याच्यामध्ये ते आपण आपल्याकडे जेवण काय नसेल, आता यश गावी राहतो तर त्याच्यासाठी बघा हे त्याचा हे एक पॅक खायचा हप्त्यात एकदा दोनदा. अजून बघा तुम्हाला दाखवते, सगळं दाखवते, मग काढून दाखवते. हो का, पिशवीमध्ये आहे माझ्या, हो का पिशवीमध्ये आहे, हे बघू शकता. हे बघा, हे खजूर आहे. हे काय आहे? खजूर. बघा, इम्पॉर्टंट खजूर. वाव, बघा यशसाठी माहिती आहे, हे बघा यशसाठी. त्याच्यानंतर तिने चायपत्ती पण, हे चायचा मसाला घेऊन दिला मला. बघा चायचा मसाला, तुम्ही आला ना माझ्याकडे चहा प्यायला तर देईन हो का. हे चारोळे, काजू, काय म्हणतात त्याला, अंजीर. त्याच्यानंतर हो का हे वाव अक्रोड, बदाम. हे बघा बदामचे 4 पाकिट आहे ती. 1 किलो बदाम घेऊन दिलं मला. हे बघा अक्रोड अर्धा किलो घेऊन दिलं, बदाम 1 किलो घेऊन दिलं बघा. आणि इलायची, इलायची पण घेऊन दिली बघा. अजून हे काय आहे? वाव, हे बघा हे काजू, काजू पण आहे. आणि हे अंजीर अजून एक, म्हणजे अंजीर अर्धा किलो बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट लिपस्टिक दिली मला, ब्रँड आहे. आणि खरोखर सांगते हे ब्रँड आहे, हे कमसे कम 24 तास 12 तास तरी राहते, मला माहिती आहे, मला कारण मी यूज करते, मला माहिती आहे ना. त्याच्यानंतर हे बघा त्याचं बिल झालं होतं 4000 रुपये, 4000 किती, 4125 रुपये झालं. हे पैसे कोणी भरलं? विमल पाटील ताईंनी भरलं. म्हणजे एवढं सामान दिलं माहिती आहे, तिने घेऊन फिरवलं गाडीमध्ये, स्वतःचं पेट्रोल टाकून तिने गाडीमध्ये फिरवलं. ती मला हॉटेलमध्ये घेऊन चालली होती जेवायला, पण मी खूप तिला आग्रह केला की मला नको जेवायला, काहीच नको. एवढं सामान घेऊन दिलं बघा. अजून काय आहे का बघून डबा नाही, हां एवढं बघा. आता तुम्हाला दाखवते मी एका हे घेऊन. तर हे बघा, बघू शकता सगळ्यात मेन चीज आहे ना हे चारोळी पण खूप महाग असते, तुम्हाला माहिती आहे ना. कमसे कम हे ड्रायफ्रूट 4125 रुपये, म्हणजे मी तिथं घेत होती, तिने पैसे भरलं बघा. हे बघा हे खजूर, हे हे बघा, वाव. <laughs> हे बघा, एवढं मला ड्रायफ्रूट घेऊन दिलं. आम्ही पैसे म्हणजे काय झालं, मी तुम्हाला हे पण सांगते. तुम्ही म्हणता तिने कसं काय तुम्ही अर्ध्या अर्ध्या पाकिट काय बनवली, तुम्हाला ते पण सांगते, कारण मला माहिती आहे तुम्ही बोलणार. काय झालं, आम्ही त्या दुकानामध्ये गेलतो. मी काल बोलली होती ना की मला फ्रूट घ्यायचं, मला काय घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट घ्यायचं म्हणून. तर ती मला बोलली की तू वाशीला ये मार्केटला, त्या वाशीच्या स्टेशनला ये, तुला मी भेटते. तर म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुला मला भेटून काय गोष्ट द्यायच्यात म्हणली. म्हणलं ठीक आहे, चालतंय म्हणलं. मग आम्ही गेलो, तर ती म्हणली तुला घ्यायचं काय सामान, तू घे म्हटली. तर मी गेली. आता मी माझ्या हिशोबाने हे सगळं सामान घेतलं होतं. म्हणजे हे मला पाहिजे, हे बदाम बिदाम का घेतलं होतं तुम्हाला सांगते. हे 1 किलो बदाम का घेतलं होतं, एखादा पॅकेट मी मुंबईमध्ये ठेवीन, 2 पॅकेटं मी, 3 पाकिटं गावी देईन, 2 पाकिटं येसला देईन, 1 पाकिट काजलला देईन. आता हे बघा, एक पाकिट माझ्याजवळ ठेवीन, एक पाकिट मी येसला देईन, ओमला खाईन. हे 2 का बनवलं होतं, एक पाकिट मी येसला देईन, एक पाकिट मला इथं मुंबईला ठेवीन, बरोबर आहे का नाही. आणि हे खजूर येससाठी, कारण की आहे ना येस ना. आणि हे चायपत्ती बघा, मी दुसरं खोटं नाही बोलत, मी सगळं येससाठी घेतलं होतं. आणि हो का, हे पण काजू पण, हे काजू हे सगळं काय म्हणते, ह्या कोणतं फ्रूट आहे हे पण सगळं बिचारी मला घेऊन दिलं. तर मी म्हणजे सामान घेतलं, मी सगळं सामान घेतलं. आणि जेव्हा पैशाची वेळ आली ना, तेव्हा ती म्हटली की तुला काय काय घेतलं, घेतलं ना सगळं सामान? म्हटलं हो सगळं सामान घेतलं. तर मला म्हटली, म्हणजे ठीक आहे. मग तिथं त्या दादाला म्हटली की किती झाले हिचं बिल? मग 4125 रुपये झालं. तर मग मी देत होते पैसे, पण तिने मला पैसे देऊन नाही दिलं. मग एवढं सगळं सामान तिने घेऊन दिलं. एवढं सामान, विचार करा भावानो बहिणींनो, जळण्यावाल्यांना किती जळण होत असन. ए बाबांनो, तुम्ही असंच जळा आणि असंच माझी प्रगती होईल हो का. आता बघा किती मला सामान दिलं, विचार करा, एवढं मोठं सामान देणं पण त्याला नशीब लागतं आणि त्याला दिल लागतं. पहिली गोष्ट जळण्यावाल्यांनो, आता खूप लोक मला आहे ना प्रेम करतात मनापासून, आणि खूप लोक जळण होतात की लोक काय म्हणतात तू भीक मागते. मला भीक मागायची गरज नाही, आणि भीक मागली ना तरी बी मी अभिमानाने भीक मागते, कोणाखाली जात नाही. मला सगळी लोक टिकटॉकपासून ओळखतात की बाबा मेहनती आहे, करून खाते, कुणाच्या खाली जात नाही, कुणाला हे करत नाही. भीक मागायला सुद्धा अभिमान वाटतो मला, बरोबर आहे की नाही. घाणाचं काम करत नाही. आज एवढे लोक मला आपोआप करतात, कशामुळं? त्यांना माहिती आहे की स्मिता इमानदारी राहते म्हणून, बरोबर आहे का नाही. विचार करायची गोष्ट आहे भावांनो, हे सगळं घेणं देणं. आता ह्या बॅगा विचार करा, ह्याला काय पैसे लागत नाहीत. आज त्या बिताईने मला एवढ्या मोठ्या बॅगा दिल्या, बघा किती भारी भारी बॅगा. हां बघा किती भारी बॅगा ही, तुम्ही सांगा ह्याला मी असं कोण पण चालू शकते, माहिती आहे का. किती भारी भारी बॅगा, हां इम्पॉर्टंट बॅगा, एवढं एवढं देणं, ह्या जीन्स देणं, हां हे माझं पॅकिंगचं सामान देणं. अरे हे देईन का कोण सकत घेऊन देईन का आपल्याला? हां पहिलं पण त्या ताईंनी मला ती हांडी घेऊन दिली होती, हांडी ग्लास. थांबा तुम्हाला दाखव, थांबा बघा. पहिलं पण ही हांडी मला दिली होती बघा, ही ग्लास, ही कप आणि हो का ही हांडी. पहिलं पण त्या ताईने दिली होती हो का हीच हांडी. बघा, माझ्या घरात पण मी किती साफसुथरं होती, बघितलं ना? असं नाही की कुणी मला काय गिफ्ट दिलं तर त्याला काळ्या भंगार केलं आणि हे केलं आणि ते केलं. मी पण माझ्या घरामध्ये स्वच्छता होती एकदम, माहिती आहे भावांनो. अजून हो का ही पण भांडी दिली, हो का हे पण चादर दिली होती त्या ताईने मला पहिलं. ज्या बाईने आता दिलं ना मला सगळं सामान घेऊन, विचार करा, ती ताई माझ्या मागं गाडी घेऊन फिरत होती, फोर व्हीलर पिछली बार पनवेलचा तिथं बेलापूर कोर्टामध्ये मी गेलती ना, तेव्हा तिकडं गाडी घेऊन फिरत होती मला बघण्यासाठी, भेटण्यासाठी. हो का एवढी मोठी शाल दिली, मी हे कुणाला दिली नाही, काहीच नाही, तिची आठवण म्हणून माझ्याजवळ ठेवली. हो का बघितलं का? तर हे का ठेवली माहिती आहे? हो का आपल्या घेणं होत नाही आणि बिचारी एवढं प्रेमान दिली मला घेऊन. माझं पोरगं आजच उद्या बाहेर गावाला जाईन तेव्हा त्याला मला द्यायला होईल ना एक एक वस्तू. हां, बरोबर आहे का? प्रत्येक आई आपल्या लेकरासाठी स्वप्न बघते. तर हे नवीन वस्तू त्याच्यात ठेवली मी. त्या बाईने मला काही दिली होती त्या मॅडमनी. बघा, हे पण चादर दिली होती. मी अजिबात कुणाला दिली नाही, काहीच नाही. मी हे सगळं ठुलं का ठुलं की माझ्या लेकराला होईना. काही पण तिने कपडे दिली होती मला, मी शिवली नाही पण मी शिवीन, दमादमाने का होईना शिवीन. हो का, हो का हे पण ती मला बिचारी बिचारी कपडे दिल्या होत्या, दोन साड्या दिल्या होत्या सुवर्णाला मला. हो का हे कपडे माहिती आहे का, शिवणार आहे कपडे मी. बघा हे कपडे किती छान कपडे आहेत माहिती आहे का, कॉटनचे कपडे आहेत, दुपट्टा किती भारी आहे. मी शिवाय टाकते बघा, टाकणार आहे शिवाय, एवढं प्रेमान दिले मला तिने. आणि कॉटनचे आहेत. आता कसं आहे शिलाई पण म्हणजे लई महागाई चालली ना शिलाई, म्हणून मी शिवली नाहीत कपडे, पण टाकणार. जुने मला प्रेमान दिल्यात कपडे एवढी मस्तपैकी, तर मला शिवणं गरजेचं आहे ना. मी कुणाला थोडी देते माझी वस्तू कुणाला, म्हणजे मला दिलेली वस्तू मी कुणाला देत नाही. माझ्या भाऊजाईसाठी एक साडी दिली, माझ्यासाठी साडी दिली. आज एवढं सामान द्यायला पण त्याला मन लागतं आणि दिल लागतं. जिगर फाय तिच्यामध्ये जिगर माहिती आहे का? हां विमलताई, विनयताई, thank you so much, love you. तिचा मुलगा ती गाडी घेऊन आलती, ड्रायव्हर सकट सगळं वाशी फिरवलं बिचारीने मला, खायला पिला. हां विचार करा, आम्ही दोघींनी एवढं म्हणजे मी आहे ना, आम्ही ते फ्रूट मला का तुम्हाला खोटं नाही बोलत, हे आहे ना म्हणजे हे सगळं सामान ती घेत होती ना, मला का ते असं म्हणली नाही की तुला मी घेऊन देते तर थोडंसंच घे. ती मला म्हणजे तुला काय घ्यायचं ते घे म्हणली. मग मी एवढं माझ्यासाठी मी घेतलं, तुम्हाला तर माहिती आहे मला सामान जास्त लागतं. मग मी हे घेतलं, अर्धा किलो घेतलं, हे घेतलं, पाव किलो घेतलं, आणि हे खारे खारे का हे घेतलं, काजू घेतलं, हे घेतलं, अजून मग खजूर घेतली यससाठी. हां त्याच्यानंतर बदाम घेतलं, हे सगळं घेतलं मी. आणि मग जेव्हा बिल करायची वेळ आली ना तेव्हा ती बोलली, राहून दे तुझं बाय पैसं, मी देणार पैसे. विचार करा भावांनो बहिणींनो. अरे भावांनो, मला एवढा हसा येत होता, मला मजाक तर करत नाही ना बाई तू. <laughs> ती म्हणजे राहून दे घर, राहून दे. मला नका नका मी देते. नाही, तिने देऊन दिलं मला पैसे, तिने सगळं दिलं. बघा एवढं मला फ्रूट म्हणजे ड्राय फ्रूट आणि लिपस्टिक तर एक नंबर दिली बाई, मी वापरणार बाई, एवढी प्रेमान दिली म्हणल्यावर. बघा ब्रँड आहे ब्रँड, बघा माहिती आहे का? एकदम ब्रँड. एवढं सामान द्यायला जिगर लागतं, जिगर भावांनो. आणि का तुम्हाला एक सांगते, खूप लोक मला प्रेम करतात. आता उद्या पण मला जायचं आहे डोंबिवलीला. लोक मला बोलतात, तुम्ही ताई माझ्याकडे या, माझ्याकडे या, माझ्याकडे या. किती तर लोक मला मेसेज करतात, माहिती आहे का? पण मला भीती वाटते. पण तरी पण आहे ना, मी आहे ना, जे मला माहिती आहे, जे लोक चांगले आहेत त्यांच्याकडे मी जाते. आता ही ताई पहिली पण भेटली होती मला काल. ती मला म्हणजे तू वाशीला ये म्हणली. मग मी गेली वाशीला, ती मला भेटली भेटली, तिच्या गाडीत बिरीत फिरलं. तर तुम्हाला कसं वाटते? हां, नक्की त्या ताईला मी माझ्या घरी बोलवणार आहे. तिला म्हटलं माझ्या घरी ये, माझ्या गावी ये. एवढं मोठं सामान घेऊन दिलं, किती मला लागेल, तिचं मन किती मोठं असेल ना. देव करू आई मातृश्री तिचं सगळं चांगलं करू. Love you, thank you so much. आता त्या ताईला मी दाखवले नाही, पण थोडी थोडी दिसती बघा, तुम्ही त्याच्यावर अंदाज लावू शकता. आपण त्यांच्या पण घरी जाऊया एक दिवस नक्कीपैकी, छानसपैकी तिला गिफ्ट घेऊन जाऊया. ठीक आहे, मी पण त्यांच्यासाठी चांगलं गिफ्ट घेईन. भला का मी गरीब आहे, पण माझ्या हिशोबाने मी तिला घेऊन जाईन गिफ्ट कसं ना कसं. मी आता मी लोकांचे एवढे गिफ्ट घेतले, मला पण रिटर्न देणं गरजेचं आहे ना. खूप लोकांनी मला गिफ्ट दिलं तर मला पण असं वाटतं की मी पण सगळ्यांना छोटं मोठं का होईना मी गिफ्ट देणार. आता चालले, चला भावानं, कसं वाटलं तुम्हाला? ए ए बोला ना, काय जे जळतात ना त्यांना सांगते, तुम्ही जळू नका रे, अजिबात जळू नका, कारण जळून काहीच होणार नाही. तुमचं दिल जळण, बाकी काय नाही होणार. बराबरी करा, बराबरी करा, माझी बराबरी करा. ठीक आहे, बराबरी करा आणि मोहरं जावा तुम्ही पण. जळणाऱ्यांनो, मी सांगते ते ऐका. तुम्ही काय माझी भाऊ भावकी नाही, तेव्हा तुम्ही पण कमवा, तुम्ही पण खावा, तुम्ही पण फेमस व्हा. आणि स्मिताला सपोर्ट करायला विसरू नका. काय लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांची राय लिहा की तुम्हाला काय वाटते, मला किती लोक प्रेम करतात, तुम्हाला किती लोकांना प्रेम आहे माझ्यावर, त्यांनी तुमचे प्रेम माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि खोटं नाही सांगत की कुठंही कोण्यामध्ये तुम्ही आज सांग, तिथं तुम्हाला मी भेटायला येणार, येणार म्हणजे येणार भावानं बहिणींनो. पण कसं आहे, मला पण सगळं विचार करून चालायला लागते, बरोबर आहे का नाही? तर कसं वाटलं आपला हा ब्लॉग नक्की सांगा. आणि असंच आपण फिरायला जायचं आणि असंच आपण मस्तपैकी मी मी खायचं एकदम. ठीक आहे, तर चला आता आपल्या पण गावाला जायचं आहे, गावाची पण तयारी करायची भावांनो बहिणींनो. काय चुकलं असेल तर माफी असावी. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. आणि ताई तुम्हाला कशा वाटल्या कशा नाही ते पण सांगा मला नक्की. ठीक आहे, ताईची गाडी कशी वाटली? ताई पहिली पण मला बदला बेलापूर कोर्टमध्ये भेटायला आलती, माहिती आहे, तुकडून बिकडून पहिली पण ती भेटली बिचारी. एवढं सामान देणं खायचं काम नाही भावांनो. ठीक आहे, चला मग बाय, लव you. ए पण कुणी माझ्या जळू नका रे, मी खूप कष्टाने वर आली रे. अरे मी एवढं मेहनत करते ना माझ्या लेकरासाठी, म्हणून लोक मला प्रेम करतात. तुम्ही पण मला प्रेम करत जावा, जळू नका माझ्यावर कुणी. तुम्ही पण मोहरं जावा, ठीक आहे. तुमच्या मागं मी येते किंवा माझ्या मागं तुम्ही या, पण जळू नका रे. म्हणून आपला भारत देश आहे ना मोहरं जात नाही रे. आपल्या कसं आहे, एखादी व्यक्ती जर मोहरं जात असेल ना त्याला मागं खेचायची लोक आहेत आपल्या भारतामध्ये. पण आपला भारत देश लय भारी आहे. मग सगळ्यांना सांगते, आपण सगळ्यांनी एकी करायची, एकी राहायचं, सगळ्यांनी मिळून राहायला पाहिजे, एकामेकाला सपोर्ट करायला पाहिजे. हे नाही की ही मोहर झाली तर मागं खिचा म्हणून, असं नका करू रे. ठीक आहे, चला बाय, लव you.